Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कांबळे तर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीच्या शौचालयाचा बेकायदेशीर वापर, ग्रामपंचायतीच्या हद्दीत दुर्गंधी, नागरिकांच्या आरोग्यास धोका. महाड तालुक्यातील कांबळे तर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीच्या शौचालयाचा बेकायदेशीर वापर केल्याची घटना समोर आली आहे. कांबळे तर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीच्या शौचालयाचा वापर जवळील एका अनधिकृत भंगार दुकानातील कामगारांकडून तसेच जवळच असलेल्या चाळीत भाड्याने राहत असलेल्या कंपनी कामगारांकडून केला जात असल्याचे उघड झाले. हे शौचालय नादुरुस्त असून मुख्य रस्त्यालगत आहे. यामुळे महिलांसह नागरिकांना लज्जास्पद स्थितीतून प्रवास करावा लागत आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून ग्रामपंचायतीकडून तत्काळ कारवाईची मागणी करण्यात येत आहे. गावाच्या स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीने ही बाब अत्यंत गंभीर असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
ग्रामपंचायत कांबळे या गावचा रहिवासी असून माझं नाव टी एस देशमुख आहे. आमच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक स्क्रॅपचा अनधिकृत व्यवसाय चालू आहे आणि त्या अशोक मारुती देशमुख यांच्या जमीन भाड्याने घेऊन त्या ठिकाणी पंधरा लोक राहतात, पण शौचालय नाही, तरीसुद्धा आमच्या ग्रामपंचायतीने घरपट्टी दिलेली आहे. तसेच वैभव धोंडू देशमुख यांनी गावठाण जमिनी भाड्याने देऊन भाडं चालू केलेलं आहे. त्यांनाही कुठलं काही नसताना घरपट्टी आकारलेली आहे आणि हे सगळं असतानासुद्धा आमच्या ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे आणि ह्या लोकांना संडास नसल्यामुळं आमच्या ग्रामपंचायतीचा पडका संडासमध्ये त्याचा वापर केला जातो. त्या ठिकाणी पाणी नाही आहे, दरवाजे नाही आहेत आणि अशा घाणेरड्या परिस्थितीमध्ये हे लोक आणखी दुर्गंधी पसरवून गावाच्या आरोग्यासाठी नुकसानकारक काम करत आहेत. यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. घर मालकां जे जमीन मालक आहेत यांच्यावरही फौजदारी गुन्हा दाखल व्हावा आणि ह्या अशी आमची मागणी आहे. आणि सरकारने याची तात्काळ द गंभीर दखल घेतली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर आम्ही धरणे आंदोलनाला बसणार आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.